राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
राहता तालुक्यातील तिसगाव इथं उपसरपंचांच्या घरात झालेल्या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरफोडी केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार भाऊसाहेब तुकाराम रांधवणे हे शनिवारी सकाळी पंढरपूरला गेले होते, तर त्यांच्या पत्नी उपसरपंच उर्मिला भाऊसाहेब रांधवणे आपल्या मुलांसह माहेरी गेल्या होत्या. घर रिकामा असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी मुख्य सेफ्टी दरवाजाचं कडी तोडून घरात प्रवेश केला. सोन्याची अंगठी तसेच अंदाजे 30 ते 35 हजार रुपये इतकी रोकड चोरून फरार झाले. रविवारी दुपारी रांधवणे घरी परतल्यानंतर ही घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ लोणी पोलीस स्टेशनला माहिती दिली. कॉन्स्टेबल वाल्मिक पारदी यांनी लगेच घटनास्थळी धाव घेत झालेल्या घटनेची पाहणी केली. त्यानंतर अहिल्यानगर येथील गुन्हे शोधक श्वान सीमा आणि सहाय्यक फौजदार रवींद्र विरकर यांनी घटनास्थळी पाहणी करून वस्तूंचा वास घेतला. श्वान पथकानं चोरट्यांनी कडसकर वस्तीच्या दिशेनं पलायन केल्याचं निदर्शित केलं. तसेच अहिल्यानगरच्या फिंगरप्रिंट विभागाचे वडणगेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रवींद्र गायकवाड यांनी घटनास्थळी येऊन फिंगरप्रिंटचे नमुने संकलित केले. लोणी पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास police head constable Valmik Pardi करतात. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.